नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. आज पोळा आहे, मी गाणं बोलते. पारनेर तालुक्यात पोळ्याचा योग सण, योग सुटयला नंदी धन्याची दाना दिन. पारनेर तालुक्यात पोळा दोन बाऱ्या होतो, दूत गयल नंदी यग गावामंदी नेतो, यग गावामंदी नेतो. पोळ्या गयाच्या दिवशी गरंग रंगू इटी घेतो, गावाखाल येती तळ रबैल धुया याला नेतो, रबैल धुया याला नेतो. पोळ्या गयाच्या दिवशी गरंग रंगू इटी केली, संकेत बाळा याने गबैल गावामंदी नेली, गबैल गावामंदी नेली. ये शिरवल्या दादार ये साड केलं काही, वेदर बाळा याने रबैलाड नेली गाई, रबैलाड नेली गाई. पोळ्या गयाच्या दिवशी नंदीवा टाकी झुल, हातात कास यरा धनी बैलाच्या तालावर, हातात कास यरा धनी बैलाच्या तालावर.